जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकींच्या तोंडावर राजकारणाला अनपेक्षित असं वळण मिळालं आहे. जयसिंगपूर आणि शिरोळ नगरपालिकेत काँग्रेस आणि भाजपचे गट प्रत्यक्षात एकत्र येत धक्कादायक आघाडी उभी राहिली असून त्यामुळे kolhapur च्या राजकारणात खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे गटाच्या अनपेक्षित एकजुटीची चर्चा सुरू असताना आता खासदार dhananjay mahadik आणि आमदार satej patil यांचे गट एकत्र आले आहेत. विशेष म्हणजे माजी खासदार राजू शेट्टी यांनी या आघाडीत सहभाग दर्शवला आहे. या नव्या शक्तिसमूहात काँग्रेस नेते आमदार satej patil यांचा गट तर दुसरीकडे भाजपचे खासदार dhananjay mahadik आणि आमदार अमल महाडिक यांच्या ताराराणी आघाडीचाही समावेश आहे. गेल्या काही वर्षात कट्टर राजकीय विरोधक म्हणून ओळखले जाणारे हे दोन गट एकत्र आता निवडणूक लढवणार असल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. शिरोळ तालुका विकास आघाडीने हा निर्णय घेतल्याचे समजते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.